श्री स्वामी चरित्र सारामृत चतुर्दश अध्याय, अध्याय चौदावा. या अध्यायामध्ये स्वामींची पूजा भक्ती कशी करावी हे आपल्याला सांगितलेलं आहे. तरी आपण हे ऐकून तशी सेवा करण्याचा प्रयत्न करावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना दीनबंधा जगद्गुरु. आपुल्या कृपे करून त्रयोदश अध्यायापर्यंत वर्णिले स्वामी च चरित्रामृत. आता पुढे वदवावे. आपुल्या कथा वदवाया बुद्धी देई स्वामी राया, चरित्र ऐकुनी श्रोताया संतोष होवो बहुसाळ. कैसे करावे आपुली भक्ती हे नेने मी मतिमंदी, परी प्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगतसे. प्रांतकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मन करोनी. प्रांतकर्मे आटपोनी मग बसावे आसनी, भक्त धरोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या. षोडश षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडून या दोन्ही कर उभे राहावे समोर, मूक म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाममंत्र श्रेष्ठपे. आजानुबाहू सुहास्य वदन काषाय वस्त्र परिधान, भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजरी. मग करावी प्रार्थना जय जयाजी अग अघहरणा, परात्प परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडीधीशा वेद वेदवंद्या जगद्गुरु. सुखधामिनिया वासिया सर्वसाक्षी करुणालया, भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन, तूच वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र, अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता, दाता आणि देवयिता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र, तुजलागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करून केवी आपुली स्तुती, सहस्रमुखसही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना, कृपा समृद्धी यामिना आश्चर्य देईजे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरोसन, इहलोकी सौख्य देऊन परलोक साधना करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पैलतीर, त्वनाम तरी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटो पै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेणे होवा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता. अंगी न यावे असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन. इतुके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव ज्ञानामृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी. ऐसी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवार उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. जेणे वाढील बुद्धी सत्य सत्य हे त्रिशुद्धी. अनुभवाची प्रसिद्धी करिताती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र. प्रीतीने जपावा अहोरात्र जेणे सर्वथा पाविजे. ब्राह्मणा क्षत्रियांका लागोनी मुख्य जप हा चहुवर्णी. स्त्रियांनी निशीथ दिनी जप याचा करावा. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता एकता सकल दोष जातील. कैसे करावे स्वामी भक्ती हे जे नेने मी मतिगती. परी सदा शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत. जयांचे भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयांची. दंभे षोडशो षोडशोपचारे ते प्रिय नव्हेची समर्था. भावे पत्रपुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंद कंदा जय जयाजी करुणा समुद्रा. विष्णू शंकराची या छंदा कृपा करोनी पुरवावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत. सदा एकोत भाविक भक्त चतुर्दशाध्याय गोड व्हावा. श्री स्वामी चरणामस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती.